असा धर नुसता. सगळे पण मस्त दाखव. लय हलू नको. पुढं पाळा दिसला का शेंगा द्यावी दिसा ना दादा.
हे इथं इथं.
इथं बी येतात वाला शेंगा दोन जातेच दोन गेलेत का हे?
हा.
वालाच्या शेंगाची भाजी पुढे. हा पुरण का?
आला आलाय.
नीट धर, नीट धर, मोबाईल धर, असा लांबून धर. हा, काय 80 रुपये? इकडं आण मग तुला फटका देऊ काय ना. आवे शेंगा आहेत उच उच हाताने काढ बरं. इथं भारी मस्त एक भाजी होईल वाला शेंगाची. यायनी बघ ना, सीताफळ तोडले नाही, दारातले सीताफळ तोडले नाही तर खाल्ले नाहीत राव. काय माणसं आहेत तुम्ही. हा शिवांगी, ईद आले इथं.
काय शेंगा त्या?
वालाच्या.
शेंगा भाजीला.
खाली लय मोठ्या निघत्या, जाऊत ना आपण.
हा इथं.
कुठं जायचंय?
खालच्या घर.
पत्र्या इथं पत्र्यापाशी.
तो काय मध्ये निघत तर?
अरे वाला शेंगा गावरान वाले हे धर असं हे इथं लांब हाताने काढ. हो की झाल्या तोड एवढ्या. नो काय निघत मध्येच म्हणजे गावाकडे आल्या मग ह्या शोक ही झाला गोस तोड. इकडं आहेत का पुढं वालाच्या शेंगा?
काकू, तुम्ही एकनाथवाडीला आल्या, तुमचं माळच होतं ऐक नाही?
आमचं माळच होतं बाबा खरंच. तेवढीच भाजी होती राव एक. हा आणि ते खाली पण निघाल्या ना बघ, याच्यात मस्त भाजी होईन एवढी एवढ्या निघल्या.
अवघड आहे, चल.
चल तू सुराग तू बघ ना, हे सीताफळ वाळून दिले, सीताफळीला पण खाल्ले नाही तर किती
बंद करायची का?
आणि लिंब नाही, थांब राहून चालू आडाच धर. लिंब तोडू लिंब. काय लिंब आले बघ ना, गोष्टची गोष्ट.
कच्चे आहेत पण.
कच्चेच आहेत पण हा पिकलेले नाही तस. यो.
काकू, तुम्ही एकनाथवाडीला आले, सगळंच बाजार घेऊन जाता.
हा. मग कवा तरी आम्हाला तुम्ही रोज खाता, मग आम्ही कवा तरी आणि लिंबू लय भारी वासाच वासच येतोय.
काकू, काकू.
लिंबू गुलाब लावले का?
आता मी बी येतो तिकडं.
हा आंघोळ कर. लय मोठालेच नाही तर म्हणजे पिकलेले नाही तर.
पिकलेले नाहीत ना, हे पलीकडले भारी गुच्छ येतो.
कच्चे आहेत, कच्चे लय. कच्च्याचं काय करावं?
कच्चे पिकलेले मावशीच्या इथं लय मोठी इथं.
कच्ची डोक्यात आणायची माणसाच्या.
थोडीच नीट यो.
मम्मी, तू इकडं आण पाणी.
चुबडे धर आता.
धरवाय शुभम आपलं दाखव.
पोराला लावलाय व्हिडिओ काढायला.
हे बघा.
लय येतं, लय पलीकडून लय येत ना. ते आले काढते का तेवढे?
हा काढ इथे धर.
दाखव. लय येत. अशी लिंब आले तर घोसची घोस. हे बघा, कच्चे येतं पण लय येतं. हे बघ. दोन दोन तीन तीन चार चार असे घोसच येतं. पलीकाडले पलीकाडले. हा हळूच काटा टोचन बाई, हात घालून काढते दोन तेवढे बस. पलीकाड्या फांदीच्या तोडताच येत नसेल ना, काटे येत लय तिला.
शुभांगीच्या पोटातच काटा घुसला होता त्याच्या.
हा दमानी चाललंय असं सकाळ सकाळ. बस खाली पडले ग तुटून. ते एक तोड तेवढं बस.
एवढं.
हा तोड बस. काय ते कच्चे काय हे नाही पण जाऊन दे, बदल तेवढेच
ते खालचे पडलेले तरी घेतो ना चटकी एखाद्याला का.
घे. हाताला येत असलं तर घे, नाही तर लय इचू काट्यात हात नको घालू. ही अशी दगडाची पवळ घातलेली मस्तपैकी दारात. हे घर आणि कशाला?
आता सगळीकडे कोंब फुटले तर गुलाबाला.
हा गुलाब हळूच हळूच गुलाब लावलंय ना.
हा.
मस्त आलंय हे ना. 5 वर्ष हेच नव्हतं बघा एवढं निघलंय वालाच्या शेंगान ते चिकटीला का.
चिकटीले पाय.
इथं आंबान कोरपड लावली, इथं बी कोरपड आहे मस्तपैकी. खाली कोबा केलेला आहे असा. इथं आपलं काही ठेवते तर सासूबाईचं ठेवणं पण जाऊ द्या. सरपण काळी आमच्या लग्नातला खाट येऊ.
बोल पुढं.
पहिले लग्नात असे खाट द्यायचे. इथं आपलं आंघोळीपुरतं केलेलं आहे एक आपलं छोटंसं. गावाकडं काय लय एवढं हे नसते. बाज काल ना मी हे आणले, म्हणलं चला आपण ह्याच्या दिवाळीला नाही घेतलं पण आता तरी घेऊन चिटकू. मस्तपैकी पावलं आणले आणि चिटकिले तर. आणि आतमध्ये अशी फरशी पण लय अंधार आहे. अंधार म्हणजे लाईट गेलेली आहे आणि काही दिसायसारखंच नाही. हो किचनवर काय भूस फीस काही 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 पण
किचन वाटते का ते?
काही बी आहे.
खराब काढले वाटते.
आणि भांडे फिंडे सगळे भरून ठेवलेले आहेत. उजेड तरी लाव. सगळे बोचके बोचके. इकडून बाजरीची थापी टाकलेली आहे. ती बाजरी न्यायची आता म्हणलं न्यावा आणि हे करा की बाजरी.
कुलूप आणावं लागेल ना.
नेमकं चावी राहिली बाईकडं.
बाळा, कुलूप कुठं भेटणार स्टेशनरी भेटेल ना?
हां इथं स्टेशनरीत की बाजरी.
इकडे बघ ना.
आणि टेम्पोची आहे ना तिकडून, तर ते टेम्पोसाठी
स्टेशनरी अजून उघडली नसेल ना? हा.
ते पावलं ते बोट हे राहतात ना, बोट
हे राहिलं.
काय
बोट झाकून जाते ती.
झाकून जाय ना मग, जाऊ दे.
हे अशी.
तो त्याला तुटत नाहीत ना? नाही मग काय नाही होत.
चिकटत नाही त्याला.
नाही.
खिडकीचं काम राहिलंय आमचं एवढं, खिडकी आणि एवढा गेट बसिला की मग होईल भारी. एवढी खिडकी राहिली, खिडकीला काच बीच बसवायची राहिली.
माग आलं इकडे राहिला आलं, कलर बिलर दिला भारी होतं ना.
चाललंय आता. पण आम्ही राहत नाहीत काय नाही, त्याच्यामुळं मग चाललंय चाललंय. एवढं निघलं आपलं. आलं की भाजीपाला भाजीपाला घेत राहायचा, नेत राहायचा.
तू पडशील ना का मम्मीच्या व्हिडिओच्या नादात?
नाही पडत. <laughs> ये बारक्या जावाचं आहे. आम्ही म्हणतोय तर पडशीन बिटे त्या व्हिडिओच्या नादात.
काय केलं त्यांना पीठ नव्हतं, पीठ काही नाही आणलं.
असं पटांगण सगळं शेड करड सगळं सगळं आहे.
<coughs> काय
हे पाऊस झालाय आताच.
मला घड्याळ आणशील?
आमच्या मंदाच्या चालल्यात भाकरी
आणतो काहीतरी.
कुठून आणायचं आहे?
मस्तपैकी.
तुम्ही तर टमाटे तर ते हे तर ओलसरच पडलंय लिंब.
ह्याच्यात <laughs> या तुरी शेंगा
डबा का आवश्यक आता?
11 वाजत येतं.
याच्यातच टाकते आता. आणि थोडीशी कोथिंबीर.
कुठं निघले हो शेंगा इथं?
हा तिकडून खाली येऊन थोड्या आणू म्हणजे एक भाजी होईन. आणि मेथीची भाजी.
तू बांगी जा सायकलीवर.
आता परवा दिवशी केल्या मी, मला होत्या फ्रीज मध्ये.
हा ना, वाला गावरान वाले ना.
जाते का सायकलीवर?
मला बाथरूम नेलतं नाही.
वहिनी, पाणी तापलं त्या हे घ्या काही.
हा हा आंघोळ करते मी आता लगेच लगेच आंघोळ करते.
बाहेर का जसे करायचे म्हणतो पाणी घेतलं
मला करायची.
मग कर ना दवर कर.
आणि हे ताप
उचल
मोबाईल बघ, बघ मोबाईल.
वहिनीला.
उचल उचल.
चल आकाश मालकाला फोन लावायचा आहे आता, सरी कामात काम आहेत.
कसे शकत बसल्या. हा चंदाईच्या मालकाला बी. अगो बाय बाय, बॅलन्स संपलाय तुमचा.
थोड्या वेळाने करायचं.
नाही, त्याला रेंज नाही.
रेंज नाही होय.
काल ते
लावा जाऊ दे बोलू दे.
9 वाजून 9 मिनिटं झाले.
ते म्हणतोय मला कालवणाचं काढून द्यावं लागत नांदायला नेली, मग याला काय फोन करायचा आहे मालक दांडकीने हाणून
होय.
तसंच सांगावं लागत त्यांना.
धरून.
आंघोळ कर ना सुबडे.
आमच्या ननंद द्या दोन नंदा.
इटक नको ना काढू.
ए आवडतो आंघोळ कर मला करायची.
काय
असं लावलेलं आहे यांनी पण इकडून अशी फरशी बसली मस्तपैकी एका रूममध्ये.
ए तुला तू ये तिकडून, मी कुलूप अशी
आणि कापसाने मालाने कुठं काही कुठं काही कुठं काही गजघरं भरले तर
कापस केलेत म्हणा त्यांना.
कापस इकिले. गावाकडं कसं कामाच्या गडबड्यावर सकाळचं लवकर आवरायचं, गडबड असती, हे असतं. आणि आज ना यांचा डब्बा आहे बाबाला आमच्या इथून डबा सगळं 30 दिवसाचं आहे ना हो?
लगेच लवकर
हम्म?
तर सकाळचं एकाचं आणि संध्याकाळी एकाचं, म्हणजे 60 लोकांचं हे असं आहे की नाही,
हा,
ये ना.
60 घराचं.
थांब बर का.
एक एक तारीख फिक्स दिलेली आहे, तर ते तारखेला महिन्यातून एकदा डबा द्यायचा आपल्या.
महिन्यातून एकदा येतो.
4 5 6 भाकरी दोन भाज्या, वरण भात चपाती. भारी उलट लोणचं.
लोणचं.
भारी आहे.
देवाचं लय करते तर. दोघं चालले ना, जा हळूच्या, फक्त पडू नका बाबा, नाही तर म्हणता काकूच्या शेंगा ना आम्हाला. पडू नका, फक्त जेवढ्या हाताला ते तेवढ्याच काढा.
करायची मटकीची.
मटकीची कर, पण लसूण टाक नको. आवी दादा लसूण वांटे येते त्याला.
हा, नाही टाकीत. वांट्या येतात, बर बर.
इकडे इकडे.
आणि करडू बघा, करडू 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 करडू. आम्ही करडू म्हणतो ना, कुणी काही म्हणतं, कुणी काही म्हणतं, आम्ही करडू म्हणतो. तर चला आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असा होता आमचा गावाकडा नजारा, मस्त पटंगण.